हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मी अपेक्षा करते तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आजचा हा व्हिडिओ मकर संक्रांतीच्या थोडा आधीचा आहे. सण जवळ आला की आपण अगोदर घराची साफसफाई करतोच. तर आज यांना सुट्टी होती म्हणून म्हटलं आज घराची पूर्ण साफसफाई करूया, जेणेकरून यांचीसुद्धा थोडीफार मला मदत होईल. सगळ्यात आधी आम्ही बेडरूमपासून सुरुवात केली, कारण कॉट क्लीन करणं खूप गरजेचं होतं. कॉटमध्ये इतकी धूळ कुठून येते काय माहिती, आणि त्यातच घरात कॉक्रोचसुद्धा दिसायला लागले होते, म्हणून सगळं सामान बाहेर काढलं. बघा किती सामान झालं आहे. खरं सांगू तर घरात आता हे सामान ठेवायलासुद्धा जागा उरली नाही. काही गोष्टी तर अशा आहेत ज्या अजून अनबॉक्ससुद्धा केल्या नाहीत. आपलं कसं असतं ना, एखादी गोष्ट दिसली की आवडली की आपण ती लगेच घेतो, मग ती वापरात येवो न येवो. एकदाची बेडरूमची सगळी आवराआवर झाली आणि मग मी फ्रेश झाले. कसं असतं ना, ज्या दिवशी यांना सुट्टी असते त्या दिवशी आमचं काम एकदम निवांत सुरू असतं. घरातली एक्स्ट्राची कामे आणि घराबाहेरची काही कामे असेल तर ती आम्ही या दिवशी करून घेतो. आज जरा जास्तच काम होतं म्हणून नाश्ता स्किपच करायचं ठरवलं. विचार केला एकदा छान जेवण बनवूयात. मी लगेच स्वयंपाकाची तयारी सुरू केली. आज ना जेवणामध्ये मी बटाटा आणि कोबीची मिक्स भाजी, पोळ्या आणि मसाले भात बनवणार आहे. काम करून करून खूपच भूक लागली होती, त्यामुळे स्वयंपाक झाला की लगेच जेवायला बसलो. आत्ता माझं जेवण झालं आणि मी लगेचच किचनच्या साफसफाईला सुरुवात केली. सण जवळ आला की कितीही केलं तरी काम संपतच नाही, म्हणून म्हटलं आज जेवढं होईल तेवढंच करू आणि बाकीचं उद्या करू. सगळ्यात आधी मी रॅकची सगळी भांडे काढून घेतली. रॅक छान पुसून घेतला आणि त्यावर पेपर अंथरून सगळी सामान परत व्यवस्थित रॅकवरती लावून ठेवलं. रॅक आवरल्यावर मी फ्रीज क्लीन करायला घेतलं. फ्रीजमध्ये सर्व भाज्या संपल्या होत्या आणि जेव्हा फ्रीज रिकामा असतो तेव्हाच तो स्वच्छ करणं सोपं पडतं. जेव्हा केव्हा मी फ्रीज साफ करायला घेते तेव्हा एकच भीती वाटते, त्यातल्या या काचेच्या लीड फुटतील की काय, कारण त्या पुन्हा त्या कुठेच मिळत नाही. फ्रीज छान आतून बाहेरून पुसून घेतलं. त्यानंतर रॅकवर थोड्या बरण्या होत्या, त्यातलं सामान काढून त्या रिकाम्या केल्या आणि धुवायला घेतल्या.
किचन थोडं आवरल्यानंतर आम्ही लगेच डीमार्टला निघालो. घरचा थोडा किराणा संपला होता आणि महत्त्वाचं म्हणजे हळदी कुंकवासाठी काही वस्तू बघायच्या होत्या. डीमार्टमध्ये गेल्यावर खूप फिरलो, किराणा भरला आणि मग हळदी कुंकूसाठी वस्तू बघायला सुरुवात केली. यावेळी मला काचेच्या वस्तू घ्यायच्या होत्या, पण त्या थोड्या महाग वाटत होत्या. शेवटी विचार केला की टिकणारी आणि उपयोगी अशी काहीतरी घ्यावं, म्हणून मी स्टीलच्या वस्तू घ्यायचं ठरवलं. आता मी नक्की काय घेतलं आहे हे तुम्हाला हळदी कुंकवाच्या दिवशी समजेल. त्यानंतर आम्ही घरी आलोत. डीमार्टवरून घरी आल्यावर खूप थकले होते, त्यामुळे रात्री काहीच शूट करता आलं नाही. हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा सकाळचा आहे. माझं घरातलं सगळं आवरल्यानंतर किराणा भरण्यासाठी डबे घासायला घेतले. ते घासून पुसून थोडा वेळ फॅनखाली छान ठेवले. रात्री आणलेला किराणा तसाच ठेवला होता, तो काढायला घेतला आणि डब्यामध्ये भरून नीट लावून दिला. तर असं होतं माझं क्लिनिंग मिशन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.